नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. कवठे महांकाळ येथील super splendor आहे. तर ही 2005चं मॉडेल आहे. कवठे महांकाळ येथील हरिदास कदम यांची ही गाडी आहे. तर त्यांच्या वडिलांची आठवण म्हणून ही गाडी तयार करायची आहे. त्यांच्या वडिलांच्या हातची गाडी आहे. तर या गाडीचं क्वालिटीमध्ये आपण काम करणार आहे. टोटल हिरोचे जेन्युइन स्पेअर वापरून लवकरच या गाडीचा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्याआधी नवीन गाडी तयार झालेला व्हिडिओ समजण्यासाठी, तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याची गरज आहे, इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करण्याची गरज आहे. तर टोटल गाडीला अलाय व्हील, स्पोकमधून अलाय व्हीलमध्ये आपण कन्वर्ट करणार आहे आणि न्यू लुकमध्ये आपण लवकरच तयार करतोय. तर हे बनवल्यानंतरचं कंडिशन. तर ही गाडी कवठे महांकाळ तिसंगी येथील ही गाडी आहे. तर या गाडीचं मॉडेल आहे 2005. तर या गाडीला alloy wheel, fibre kit, engine काम, सस्पेन्शनचं काम, टोटल असं या गाडीचं आपण काम केलेलं आहे. तर जे काय काम केलं आहे ते क्वालिटीमध्ये केलेलं आहे, भट्टी पेंट मारलेला आहे. तर कदम साहेबांना विचारूया की गाडीचं काम आवडले का आणि त्यांना त्यांची गाडी ओळखू आले का?
एक नंबर काम झालं आहे. मनापेक्षाही एक नंबर उत्तम काम झालं. धन्यवाद मिस्त्री.
लवटे सर.
आज या ठिकाणी super splendor ही हिरो होंडा कंपनीची गाडी आपल्यासमोर दिसते आहे. आमचे मित्र श्री मनोज बनसोडे यांचं Shri Ganesh automobile and washing centre नावाचे हे दुकान या आलेगाव नगरीमध्ये आहे. सध्या या दुकानामध्ये वेगवेगळ्या कंपन्याच्या वेगवेगळ्या गाड्या अगदी भंगारात टाकण्यासारख्या गाड्या या ठिकाणी येत आहेत आणि जाताना शोरूममधून जशी बाहेर काढली जाते गाडी त्या पद्धतीनं गाडी तयार केली जाते आणि कस्टमर अतिशय समाधानी अशा पद्धतीनं आपली गाडी घेऊन जातोय. यामध्ये आम्हाला आनंद आहे. आपणही नक्कीच या गणेश ऑटोमोबाईल आलेगाव यांना भेट द्यावी आणि आपल्या गाडीच्या संदर्भात ज्या काही समस्या असतील किंवा rinovetion असेल तर ते करून घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो.
तर यांच्या या वडिलांची आठवण होती, वडिलांची आठवण म्हणून एक गाडी आपण तयार करून दिली आहे त्यांना. धन्यवाद कदम, धन्यवाद. बस.